महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण (म्हाडा) याच्या नासिक बोर्डाने ॲडव्हान्स कॉन्ट्रिब्युशनच्या आधारावर नाशिक शहरातील गृहनिर्माण प्रकल्पांमधील ४०२ घरे विक्रीसाठी लॉटरी काढली आहे. या घरांची किंमत १४ लाख रुपयांपासून ते ३६ लाख रुपयांपर्यंत आहे. म्हाडाचे उपाध्यक्ष संजीव जायसवाल यांनी बांद्रा येथील मुख्यालयात ऑनलाईन अर्ज नोंदणी सुरू केली आहे. २०२५मध्ये नासिक बोर्डाने आधीच्या तीन लॉटऱ्यांतून ८४६ घरे विकली आहेत आणि ही चौथी लॉटरी स्वस्त घरे देण्यासाठी आहे. या लॉटरीत घरांची विक्री किंमत पाच हप्त्यात दिली जाऊ शकते. बांद्रा पूर्व येथील मुख्यालयात आयोजित कार्यक्रमादरम्यान संजीव जयस्वाल यांनी सांगितले की, २०२५ साली नासिक गृहनिर्माण व क्षेत्र विकास बोर्डाने या लॉटरीपूर्वी तीन फ्लॅट लॉटऱ्यांद्वारे ८४६ फ्लॅट विक्रीसाठी उपलब्ध करून दिले आहेत. २०२५ साली म्हाडा नासिक बोर्डातर्फे आयोजित केलेली ही चौथी फ्लॅट लॉटरी आहे आणि जास्तीत जास्त स्वस्त घरे उपलब्ध करून देण्याच्या बोर्डाच्या प्रयत्नांना धन्यवाद दिला पाहिजे. लॉटरीत यशस्वी ठरणाऱ्या अर्जदाराला या योजनेअंतर्गत फ्लॅटची विक्री किंमत पाच हप्त्यात भरावी लागेल. नासिक बोर्डाने जाहीर केलेल्या या विक्रीत कमी उत्पन्न गटासाठी एकूण २९३ फ्लॅट समाविष्ट आहेत. यात चुंचाळी शिवारा येथे १३८ फ्लॅट, पाथर्डी शिवारा येथे ३० फ्लॅट, मखमलाबाद शिवारा येथे ४८ फ्लॅट आणि अडगाव शिवारा येथे ७७ फ्लॅट समाविष्ट आहेत. मध्यम उत्पन्न गटासाठी एकूण १०९ फ्लॅट विक्रीसाठी उपलब्ध करण्यात आले आहेत. यात सातपूर शिवारा येथे ४० फ्लॅट, पाथर्डी शिवारा येथे ३५ फ्लॅट आणि अडगाव शिवारा येथे ३४ फ्लॅट समाविष्ट आहेत. या फ्लॅटची किंमत १४,९४,023 रुपयांपासून ते ३६,७५,023 रुपयांपर्यंत आहे. इच्छुक अर्जदारांनी विनंती केली आहे की ते वेबसाईट https://housing.mhada.gov.in किंवा https://mhada.gov.inवर ऑनलाईन अर्ज करतील. नोंदणी आणि अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख २३ डिसेंबर २०२५ रात्री 11 वाजून ५९ मिनिटे आहे. ठेव रक्कम २३ डिसेंबर २०२५ रात्री 11 वाजून ५९ मिनिटेपर्यंत ऑनलाईन भरता येईल. ठेव रक्कम २४ डिसेंबर २०२५ रोजी बँकेच्या कार्यालयीन वेळेत RTGS, NEFTद्वारे भरता येईल. लॉटरीसाठी मान्यता दिलेल्या अर्जांची मसुदा यादी ३० डिसेंबर २०२५ दुपारी ३ वाजता प्रकाशित केली जाईल. ३० डिसेंबर २०२५ संध्याकाळी ६ वाजता ते २ जानेवारी २०२६ पर्यंत मसुदा यादी प्रकाशित झाल्यानंतर आक्षेप किंवा दावे ऑनलाईन दाखल करता येतील. दावे मिटल्यानंतर ६ जानेवारी २०२६ संध्याकाळी ६ वाजता अंतिम यादी प्रकाशित केली जाईल. लॉटरीची तारीख, वेळ आणि स्थळ वेबसाईटवर स्वतंत्रपणे सांगितले जाईल. लॉटरीसाठी अर्ज करताना अर्जदाराला १ एप्रिल २०२४ ते ३१ मार्च २०२५ या कालावधीसाठी उत्पन्नाचा पुरावा सादर करावा लागेल. उत्पन्नाच्या पुराव्यापैकी एक अर्जदाराचा इन्कम टॅक्स रिटर्न किंवा तहसील कार्यालयातून उत्पन्न प्रमाणपत्र असेल. लॉटरीमध्ये समाविष्ट असलेल्या योजना, पात्रता निकष, राखीव अर्ज प्रक्रिया, नियम आणि अटी इत्यादींबाबत तपशीलवार माहिती असलेली माहिती पुस्तिका वेबसाईटवर उपलब्ध करून दिली आहे. नासिक बोर्डाने विनंती केली आहे की अर्जदार लॉटरीसाठी अर्ज करण्यापूर्वी वेबसाईट आणि माहिती पुस्तिकेत दिलेल्या सर्व नियम व अटी काळजीपूर्वक वाचून घ्याव्यात.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.